मित्रांनो, प्रयागराज येथील Mahakumbh आदरम्यान अनेक भाविकांनी पवित्र संगममध्ये स्नान केले, तर देशभरातील आखाड्यातील NagaSadhu आणि संतही स्नानासाठी आले होते. शाही स्नान करण्यासाठी आणि देशभरातील ऋषीमुनींचे दर्शन घेण्यासाठी तसेच त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी लोक Mahakumbh आत आले होते. परंतु आता सर्व NagaSadhu आपल्या आखाड्यासह परत जात आहेत. प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहे की Mahakumbh आचे उत्सव महाशिवरात्रीपर्यंत सुरू राहणार आहे, तर मग NagaSadhu का परत जात आहेत? NagaSadhu आपल्या जीवनातील सर्व सुखसुविधा सोडून पूर्णपणे ध्यानात मग्न असतात. सहसा ते आश्रम, पर्वत आणि जंगलांमध्ये तपश्चर्या करतात. परंतु जेव्हा जेव्हा KumbhMela आयोजित केला जातो तेव्हा हे सर्व NagaSadhu आणि संत तेथे येतात आणि शाही स्नान करण्याचे पुण्य प्राप्त करतात. यावेळी प्रयागराजमध्ये आयोजित Mahakumbh आचे पहिले शाही स्नान मकर संक्रांतीच्या दिवशी 14 जानेवारीला करण्यात आले, तर दुसरे शाही स्नान मौनी अमावस्येला आणि तिसरे शाही स्नान वसंत पंचमीला झाले. नागासाधूंसाठी शाही स्नानाला विशेष महत्त्व आहे. शाही स्नान केल्याने 1000 अश्वमेध यज्ञ एवढे पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. Mahakumbh आमध्ये शाही स्नान केल्यानंतर NagaSadhu ध्यान करतात आणि धार्मिक ज्ञानावर चर्चा करतात. त्यामुळे वसंत पंचमीच्या दिवशी तिसरे आणि शेवटचे शाही स्नान करून सर्व NagaSadhu आपापल्या आखाड्यासह Mahakumbh आत परत जात आहेत. तर ते पुन्हा कधी दिसणार? तर NagaSadhu Mahakumbh आच्या वेळी एकत्र येतात. आता ते पुढील Mahakumbh म्हणजेच 2027मध्ये होणाऱ्या नाशिक KumbhMela त दिसणार आहे. नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या काठावर Mahakumbh आचे आयोजन करण्यात येणार आहे. हजारो NagaSadhu एकत्र येतील.